अमित शहांचं एम I एमच्या असदुद्दीन ओवेसींना फोन, पहलगाम हल्ल्यानंतर गृहमंत्री ॲक्शन मोडवर. जम्मू काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर केंद्र सरकार ॲक्शन मोडवर आलं असून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सी सी एस म्हणजेच कॅबिनेट सुरक्षा समितीची बैठक घेऊन पाच महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. त्यानंतर आज बिहार दौऱ्यावर असलेल्या मोदींनी थेट तेथील सभेला संबोधित करताना पाकिस्तानला थेट इशारा दिलाय. उनकी बची कुची जमीन को अब मिट्टी में मिलाने का समय आ गया, अशा शब्दात मोदींनी भारत गप्प बसणार नसल्याचं म्हटलं आहे. दुसरीकडे याच अनुषंगाने केंद्र सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलावली असून सर्वच राजकीय पक्षांच्या प्रमुखांना निमंत्रण देण्यात आलं आहे. हे विशेष म्हणजे एम I am खासदार असदुद्दीन ओवेसी यांना गृहमंत्री अमित शहा यांनी फोन करून दिल्लीला बोलवलं आहे. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांना सोडणार नाही, हा कट रचणाऱ्यांना कल्पनेपलीकडची शिक्षा देणार असल्याचं मोदींनी ठणकावलं आहे. या बैठकीचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आयोजित करण्यात आल्याचं सांगितलं जात असून सरकारकडून गृहमंत्री अमित शहा आणि परराष्ट्रमंत्री एस जयशंकर सर्वपक्षीय बैठकीत ब्रीफ करणार आहेत. गृहमंत्री अमित शहा आणि राजनाथ सिंह या मुद्द्यावरून विविध पक्षांच्या नेत्यांशी संवाद साधत आहेत. त्याच अनुषंगाने अमित शहा यांनी एम I एमचे खासदार असदुद्दीन ओवेसी यांना स्वतः फोन करून दिल्लीत बैठकीला येण्याचं आवाहन केले. खासदार ओवेसी यांनी स्वतः याबाबत माहिती दिली. दिल्लीत सर्वपक्षीय बैठक बोलावण्यात आली असून पहलगाम हल्ला हा मला महत्त्वाचा राष्ट्रीय मुद्दा आहे. गृहमंत्री अमित शहा यांनी मला फोन करून विचारलं, तुम्ही कुठे आहात, लगेच दिल्लीला या. ओवेसी यांनी असं सांगितलं असून मी आता तिकीट बुक केलं असून तातडीनं दिल्लीला जात असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. दरम्यान मोदी सरकारने सर्वपक्षीय बैठकीसाठी अगोदर एम I एमला बोलवले नव्हते. त्यानंतर ओवेसींनी केंद्रीय मंत्री किरण रिजिजू यांना फोनवरून संपर्क साधला. तसेच मोदींनी या बैठकीसाठी मलाही निमंत्रण द्यावे अशी मागणी त्यांच्याकडे केली होती. यानंतर आता अमित शहा यांनी फोन करून या बैठकीचं निमंत्रण असदुद्दीन ओवेसींना दिलं आहे. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.